माझं नाव बाळासाहेब शिवाजी कापसे, राहणार गौळगाव, तालुका बार्शी, जिल्हा सोलापूर. माझा पहिला अनुभव असा आहे, माझ्या अं, खताचं पोतं उचलताना पाठीमध्ये चमकलं होतं आणि नंतर मी बार्शीला ॲडमिट झालो. तिथं मला I C यूमध्ये आठ आठ दिवस ठेवले. अं, पाठीत पाणी झालं म्हणून डॉक्टरनी अं, अंधारे डॉक्टरच्या पाणी काढलं आणि सुई टोचली मणक्याला. मणक्याला सुई दोन ठिकाणी पाणी काढलं. मणक्याला सुई टोचल्यानंतर मणक्यामध्ये पाणी झालं. त्याचं म्हणजे अं, ती कसलं अं, हे आपलं काय म्हणतात, इन्फेक्शन झालं. इन्फेक्शन झाल्यानंतर तिथं काय फरक पडला अंधारे डॉक्टरकडे. परत मी कुलकर्णी डॉक्टरकडे गेलो. कुलकर्णी डॉक्टरकडे एक दोन महिने ट्रीटमेंट घेतलं त्यांचं. पुन्हा त्यांनी मला पडवळ डॉक्टरकडे नेलं, सांगितलं जायला, आणि तिथं पडवळ डॉक्टरकडे दोन वर्षे ट्रीटमेंट घेतलं, तरी बी पण फरक पडना. महिन्याला मला चार साडेचार हजार पाच हजाराच्या गोळ्या लागायच्या पडवळ डॉक्टरकडे. दोन वर्षे मी द- दवाखान्यात हेल्प करत होतो. मग आमच्या युवाने सांगितले मला, इथं मलकापूरला या तुम्ही, महाराजांचा आशीर्वाद घ्या. आणि मी भजनात ब- भजनी मंडळात भजन करतो, त्यामुळं जास्ती महाराजाच्या ह्याच्यावर माझा थोडा विश्वास नव्हता. मग नंतर मी एक वर्षभर न आशीर्वाद घेता वाऱ्या केल्या, बाप्पाच्या समाधीचं दर्शन घ्यायचं, दत्ताच्या मंदिरातलं पहिल्यांदा दर्शन घ्यायचे आणि मग नंतर त्यानं मला फरक पडला. आणि नंतर मग मी आमच्या मालकिनीला अं, ह्याच्यात खुब्यात दुखत होतं, मग तिनं तिनं आणि मी दोघांनी मिळून आशीर्वाद घेत- संघ घेतला. ही माझा पहिला अनुभव. दुसरा अनुभव, माझ्या मुलाचं लग्न होऊन पाच वर्षे झालते, मूलबाळ होईना गेलते. दोन वर्षे दवाखाना करीत होतो. मग दोन वर्षानंतर पोरला पुण्याला असतो तो कंपनीमध्ये. मग त्याला म्हणलं चल महाराजांचा आशीर्वाद घेऊ, मला प- अनुभव आलेला आहे. मग त्याला घेऊन आलो. नंतर मग आशीर्वाद घेऊन गेल्यानंतर दोन महिन्यात दिवस गेले सुनबाईला बी आणि मुलगा झाला म- पोराला बी. आ- त्याला सुद्धा आशीर्वादाला घेऊन यायचं आहे. आणि माझा तिसरा अनुभव, माझं मी लोन घेऊन ट्रॅक्टर घेतलेला आहे अं, अण्णाभाऊ साठेच्या यातनं. मग मी दोन हप्ते भरले. तिसऱ्या हप्त्याला माझ्याजवळ सत्तर हजार रुपये होते आणि राहिले वरचे चाळीस एक्केचाळीस हजार रुपये. मग अण्णाभाऊ साठेच्या यातनं हप्त्याचे पैसे मला येणार होते, येईनाच गेले. उगाच एक दिवशी पाच तारखेला हप्ता भरायचा होता आणि नंतर मला एक तारखेला अं, संध्याकाळी झोपीतच उगाच उठून बसलो, का हप्ता कशानं भरायचा. उगाच बाप्पाची विनंती केली, स्मरण केलं आणि दोन तारखेला संध्याकाळी पोराचा फोन आला की काका पैसे जमा झाले अण्णाभाऊ साठेच्या ह्याच्यातले. आणि त्याने तीन तारखेला त्याने माझ्या खात्यावर नाही, माझ्या पुतण्याच्या खात्यावर पैसे त्याने ट्रान्सफर केले आणि मी पाच तारखेचा हप्ता भरला. हे असा हे मलकापूरचा अनुभव आहे अनुभव आहे माझा. तीन अनुभव असे आलेले आहेत मला.
टाळ्याच्या गजरामध्ये स्वागत मोठ्या आवाजामध्ये.